Satyamev Jayate News.com.
Alibag नगरपालिकेच्या निवडणुकीत राजकारण आता उकळत्या तेलासारखं चांगलेच तापू लागले आहे. शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस यांची आघाडी झाली आहे म्हणे, पण उद्धव सेनेला अजूनही एकही जागा सोडली गेलेली नाही. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील नाराज असलेले इच्छुक हे भाजपाच्या तिकिटावर लढण्याची तयारी करत असल्याचं चित्र आहे. शेकाप पक्षाने काँग्रेसला दोन जागा दिल्यात, पण उद्धव सेनेचे इच्छुक अजूनही प्रतीक्षेत. प्रश्न असा की उद्धव सेना थांबवली जाते का? आणि जर थांबवली जात असेल तर त्यामागे कारण विधान परिषदेतील सूड तर नाही ना? मागच्या विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात शेकाप पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार होते, पण उद्धव ठाकरेंचे खास सहकारी मिलिंद नार्वेकर यांनीच उमेदवारी दाखल केली. जयंत पाटील पराभूत झाले, नार्वेकर निवडून आले आणि आता अलिबागमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी देण्यासाठी उद्धव सेनेला थंड प्रतिसाद मिळतोय. राजकारणात काही योगायोग नसतात, फक्त हिशोब असतो, अशीही जोरदार चर्चा रंगली आहे. शिवसैनिक विचारतात, आम्ही आघाडीचा भाग आहोत की फक्त नावापुरते सहकारी? नाराजी वाढते आणि भाजप मात्र फुटीकडे टक लावून पाहतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील काही नाराज हे भाजपामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे बोललं जात आहे. एका दिवसात त्यांच्याकडून काही प्रतिसाद आला नाही तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, असे नाराज असलेले कार्यकर्ते बोलत आहेत. अलिबागमध्ये गेली 30 वर्ष शेका पक्षाची निर्विवाद सत्ता आहे, त्याचा तो प्रभाव नाकारता येत नाही. पण सत्तेतला आत्मविश्वास जर अति आत्मविश्वासात बदलला तर आघाडीचं घर आतूनच ढासळतं, हा जुना इतिहास आहे.